या कोविड काळात कोरोनाबाधित रुग्णांसाठी फळे जीवनदायिनी ठरत असल्याचे पाहून तालुक्यातील पुतळेवाडी व दहिवाडी येथील शेतकऱ्यांनी एकत्रित येत त्यांच्या शेतात पिकवलेल्या पपई व कलिंगडाचे 70 कॅरेट फळे कोविड रुग्णांसाठी शहरातील विविध कोविड सेंटरला भेट म्हणून देण्यात आली. दहिवाडी आणि पुतळेवाडी येथील शेतकरी नितीन धारणकर, विशाल घोटेकर, भाऊसाहेब जगदाळे, बापू पोलगर, शंकर जगदाळे, रामहरी माळी, रवींद्र बर्गे, किरण नाठे आदींनी एकत्रित येत कोरोनाबाधित रुग्णांसाठी आपल्या शेतातील कलिंगड, पपई इत्यादी फळे शहरातील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय, India Bulls Covid centre, Siddhivinayak hospital, Shivai hospital, Yashwant hospital व वडांगळी येथील विलगीकरण कक्षाला ही फळे वाटप केली असून या प्रसंगी रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे, जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, हर्षद देशमुख, दर्शन कासट, पंकज जाधव, गणेश माळी आदींसह रुग्णालयातील कर्मचारी उपस्थित होते. SC न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नितीन भाऊ धारणकर, मी गणेश गोटेकर, दहिवाडी. आमचे दोन चार मित्रांमध्ये संकल्पना आली मनामध्ये काही मार्केट बंद असल्यामुळे पपईचं नुकसान नको व्हायला, कोविड क्षेत्रातले सर्व आजारी पेशंटांना आपण आपल्यातर्फे पपई पुरवू असं. पेशंटची इम्युनिटी वाढवण्यासाठी आम्ही यांना.
आज ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे पुतळेवाडी आणि दहिवडी येथील शेतकऱ्यांनी एक अनोखा उपक्रम केलेला आहे. व्हिटॅमिन ए हे खरंच अतिशय उत्कृष्ट असं एक व्हिटॅमिन आहे, ज्याच्यामुळे शरीरातल्या पूर्ण एपिथेलियमला प्रोटेक्शन मिळतं आणि त्यामुळे कुठलाही आजार होत नाही. तर त्यांची ही संकल्पना खरंच उत्कृष्ट आहे आणि त्यांनी आपल्या शेतातून अतिशय फार्म फ्रेश पपया आज आपल्या आमच्या ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना दिलेल्या आहेत. याबद्दल त्यांचं खूप कौतुक करावं तेवढं थोडं आणि त्यांचं अभिवादन पण करते आणि धन्यवाद पण करते.
या काळात जे कोणी कोविड पेशंट्स असतात, या कोविड पेशंट्सला शक्यतो फळं खाण्यास जास्त भर देण्यास सांगितलं जातं आणि ह्याच विचाराला धरून आपल्या पुतळेवाडी आणि दहिवाडी ह्या गावातील शेतकऱ्यांनी आपल्या कोविड सेंटर म्हणजे सिन्नर उपजिल्हा रुग्णालय तसेच इतरही सिन्नरचे जे कोविड सेंटर आहे इकडच्या रुग्णांसाठी पपया आणलेले आहे, पपई वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे. मी मनापासून या शेतकऱ्यांना खूप खूप आभार मानते आणि त्यांना शुभेच्छा देते की एक चांगला उपक्रम त्यांनी राबवलेला आहे, हाती घेतलेला आहे. प्रत्येक पपई ही जी पपई त्यांनी आणलेला आहे ताज्या ताज्या तोडून सगळ्या आपल्या रुग्णांसाठी इथे दिल्या जाणार आहे. निश्चितपणे त्याचा आपल्या रुग्णांना हा फायदा होणार आहे. त्यासाठी मी पुतळेवाडी दहिवाडीचे सर्व शेतकऱ्यांचं मनापासून खूप खूप आभार मानते.